चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
पिसाळलेला कुत्रा चावल्याने चंदगडच्या महिलेचा मृत्यू. पिसाळलेला कुत्रा चावलेल्या रेणुका शंकर बागडी, वय 34, राहणार बेळेभाट, तालुका चंदगड या महिलेचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. तिला CPRमध्ये शुक्रवारी दाखल केले होते. याबाबत पोलिसांनी सांगितले की रेणुका बागडी या बेळेभाट येथे राहत होत्या. 19 एप्रिलला त्या सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घराशेजारी बसल्या होत्या. त्यावेळी पिसाळलेल्या कुत्र्याने त्यांचा चावा घेतला. यामुळे त्यांच्या डोळ्याला मोठी जखम झाली. नातेवाईकांनी त्यांना गडहिंग्लज येथील जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. त्यानंतर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाली. मात्र 2 दिवसापूर्वी त्यांना पुन्हा ताप आला. नातेवाईकांनी त्यांना चंदगड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल केले. मात्र पुढील उपचारासाठी CPRमध्ये दाखल करण्याचा सल्ला तेथील डॉक्टरांनी दिला. शुक्रवारी त्यांना CPRमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू असतानाच शुक्रवारी त्यांचे निधन झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. त्यांचे पती शंकर यांचे 4 वर्षापूर्वी निधन झाले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.